हाय फ्रेंड्स, Sarika Recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण ओल्या नारळाची एकदम छान अशी सगळ्यांना आवडेल अशी बर्फी कशी करायची ते पाहणार आहे. ही एकदम झटपट होते बघा, एकदम मस्त आणि एकदम छान होते बघा, एकदम खुसखुशीत एकदम छान अशी आणि झटपट बनते आणि छान चवीला एकदम छान लागते बघा. तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा, एकदम छान होतात बघा. आणि आपल्या या वड्या एकदम छान झालेल्या आहेत बघा. तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा, तुमच्या पण एकदम छान अशी बर्फी होईल. ओल्या नारळाची छान अशी बघा बर्फी होईल, एकदम मस्त अशी आणि एकदम छान अशी चवीला एकदम छान होते बघा. तुम्ही पण या पद्धतीने नक्की करून बघा. तर चला वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा बर्फी बनवण्यासाठी इथे बघा मी 2 कप असा ओला नारळ खिसून घेतलेला आहे. हा 2 कप खिसलेला ओला नारळ आहे. आता हे खिसलेलं खोबरं आपण छान असं भाजून घेणार आहे. त्यासाठी कढईमध्ये मी 1 चमचा तूप टाकते बघा. इथे 1 चमचा तूप टाकते आणि आता त्याच्यामध्ये आपण एक ओलं खोबरं आपण खिसून घेतलेलं टाकून घ्यायचं आणि छान असं परतून आपल्याला हे याच्यामध्ये छान असं 4 ते 5 मिनटं छान असं परतून घ्यायचं आहे. मस्त असं छान असं परतून घ्यायचं आहे बघा. याच्याबरोबर 4 ते 5 मिनटं असं छान असं हलवत छान असं आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. याच्याबरोबर 4 ते 5 मिनटं छान असं भाजून घ्यायचं, खालीवर करत छान असं हे भाजून घ्यायचं आहे बघा. 4 ते 5 मिनटं या पद्धतीने छान असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. छान असं भाजून घ्यायचं बघा, 4 ते 5 मिनिट असं छान असं बघा. इथे छान असं मी 4 ते 5 मिनिटं हे खोबरं छान असं तुपामध्ये छान असं मी परतून घेतलेलं आहे. छान असं मीडियम फ्लेमवर आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे बघा. इथे कलर थोडा चेंज झालेला आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे. आता आपण हे काढून घेऊया प्लेटमध्ये. छान असं प्लेटमध्ये काढून घ्यायचं बघा. इथे आपलं खोबरं छान असं भाजून झालेलं आहे. 2 कप आपलं ओलं खोबरं होतं, ओलं नारळ किसलेला. त्यासाठी मी 1 कप साखर आणि अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे. आता इथे दूध आपल्याला कढईमध्ये घालून घ्यायचं आहे सर्वात आधी आणि त्याच्यामध्ये साखर घालून घ्यायची आहे. आणि साखर आपल्याला फक्त विरघळून घ्यायची आहे, जास्त शिजवायची नाही. याच्याबरोबर छान अशी साखर पूर्ण विरघळून घ्यायची आहे दुधामध्ये आपल्याला. अशा हलवत ढवळत छान अशी आपल्याला साखर विरघळून घ्यायची आहे बघा. छान असं मी आता ही साखर पूर्ण विरघळून घेते बघा.
ते बघा छान अशी आपली साखर विरघळलेली आहे. आता त्याच्यामध्ये आपण भाजून ठेवलेलं खोबरं घालूया. खोबऱ्याचा किस, किसलेलं खोबरं छान असं आपण याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं बघा. याच्याबरोबर छान असं हे खोबरं मिक्स करायचं आणि 7 ते 8 मिनटं छान आपलं याला परतून घ्यायचं आहे. याच्याबरोबर छान असं मस्त असं मीडियम फ्लेमवर छान असं हे याच्याबरोबर परतून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये मी छान असं हे परतून घेणार आहे. आता त्याच्यामध्ये मी 1 चमचा तूप टाकते. सर्वात आता आधी आपण 1 चमचा टाकलं होतं, आता याच्यामध्ये मी 1 चमचा तूप टाकते. 1 चमचा तूप टाकून मी 7 ते 8 मिनटं छान असं परतून घेणार आहे याच्याबरोबर. म्हणजे चव छान येते बघा आपल्या बर्फीला, छान अशी चव येते बघा. मी 1 चमचा तूप टाकलेला आहे. आता तूप याच्यामध्ये तूप व्यवस्थित मिक्स करून हे छान असं 7 ते 8 मिनटं व्यवस्थित मिक्स करून घेते बघा. मीडियम फ्लेमवर आपल्याला छान हे मिक्स करून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे बघा. इथे 7 ते 8 मिनटं झालेले आहे, छान असं हे परतून झालेलं आहे आणि वडीचं जे मिश्रण आहे बर्फीचं ते तयार झालेलं आहे. आता इथे बघा गॅस मी बंद करते. आता त्याच्यामध्ये बघा सगळ्यात शेवटी इथे मी 1 चमचा वेलची पूड घातलेली आहे बघा. वेलची पूड छान अशी 1 मिनिट याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची. छान आता मी वेलची पूड मिक्स करून घेतलेली आहे बघा आणि गॅस पण बंद केलेला आहे. छान आता आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. इथे बघा मी एका प्लेटला तूप लावून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी हे काढून घेते. छान असं पटकन काढून घ्यायचं आणि छान असं हे एकसारखं करून घ्यायचं बघा. इथे सगळं मी काढून घेतलेलं आहे आणि छान असं सेट करून घ्यायचं, म्हणजे छान अशी आपली बर्फी तयार होते आणि छान अशी निघते बघा. अशी दाबून छान अशी मी सगळीकडं हे सेट करून घेते व्यवस्थित असं बघा. मी छान असं हे व्यवस्थित दाबून छान असं हे सेट करून घेते, म्हणजे छान गरम आहे तोवरच छान असं ते सेट होतं आणि छान अशा आपल्याला वड्या काढता येतात याच्या बघा. इथे छान असं मी हे व्यवस्थित असं दाबून हे छान असं सेट करून घेतलेलं आहे बघा. छान असं हे सेट करून घेतलेलं आहे. आता आपल्याला याला छान असं थंड करायला ठेवायचं, सेट व्हायला ठेवायचं आहे बघा. छान असं हे झालेलं आहे. आता मी हे पूर्णपणे आता हे असंच ठेवून देणार आहे. 1 तास याला असंच थंड होऊन देणार आहे बघा. इथे छान असं थंड करून घ्यायचं, 1 तास छान असं सेट करून घ्यायचं. इथे बघा आपलं 1 तास झालेला आहे, छान हे सेट झालेलं आहे. आणि आता आपण याच्या वड्या करून घेऊया, छान असं हे कट करून घेऊया.
छान असं हे कट करून घेणार आहे आपण. बघा या पद्धतीने पटकन आपल्या छान असे वड्या पडतायत, छान अशी बर्फी आपली निघते बघा छान अशी. बघा या पद्धतीने मी बघा छान असे बघा एकदम मस्त अशा आपल्या वड्या निघलेल्या आहेत. बर्फी आपली छान तयार झालेली आहे बघा आणि छान निघलेले आहेत बघा, तुम्ही बघू शकता एकदम छान अशा निघलेल्या आहेत आणि एकदम छान आणि झटपट आणि एकदम सोप्या पद्धतीने एकदम चवीला एकदम छान लागतात बघा. तुम्ही पण या पद्धतीने नक्की करून बघा, एकदम मस्त होतात आणि झटपट बघा एकदम छान झालेले आहेत. ओल्या नारळाच्या छान अशी बर्फी तयार झालेली आहे ओल्या नारळाची, एकदम मस्त बघा एकदम छान अशी झालेली आहे आणि चवीला पण खूप छान लागते आणि झटपट तयार होते बघा आणि कमी साहित्यात एकदम छान अशी तयार होते. तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा, मस्त तुम्हाला पण खूप आवडेल. कमी साहित्यात आणि झटपट एकदम छान झालेले आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.